Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बाजारातून तर आपण नेहमीच पेढे आणून खातो, पण कधीतरी घरचेही पेढे किंवा घरी बनवलेले पेढे खाण्यामध्ये जी मजा आहे ती बाजारातून आणलेल्या पेढ्यामध्ये अजिबात नाही. रक्षाबंधन आता जवळ आलेली आहे. आपल्या घरामध्ये काहीतरी स्पेशल असे असायलाच हवे म्हणून मी आज पेढे बनवून ठेवले आहेत. अगदी दोनशे ग्रॅम खव्याचेच पेढे बनवले आहेत, पण हे पेढे खूप टेस्टी असे झाले आहेत, दिसायलाही खूप सुंदर झाले आहेत. घरातील जे उपलब्ध साहित्य आहे तेच मी यासाठी वापरले आहे, वेगळे असे यासाठी काहीही वापरलेले नाही. पण पेढे खरंच खूप छान आणि खूप खमंग असे झाले आहेत आणि पेढ्याला जो कलर आहे तो तर खूपच अप्रतिम असा आला आहे. मी यामध्ये कुठलाही कलर वगैरे टाकलेला नाही. अगदी साधी सिंपल आणि सहजच करता येण्यासारखी याची रेसिपी आहे. खूप काही विशेष असे लागत नाही आणि वेळही असा जास्त लागत नाही. अगदी कमी वेळेमध्ये मस्त असे पेढे बनवून तयार होतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पेढ्यांना कलर खूप छान आला आहे. यासाठी वेगळं असं काही केलेलं नाही. अगदी थोड्याशा बेसिकच्या काही टिप्स आहेत त्या जर फॉल फॉलो केल्या तर खरंच पेढ्यांना कलर खूप छान आणि खूप मस्त असा येतो. चला तर मग वेळ न घालवता मस्त अशी ही खमंग पेढ्याची रेसिपी पाहूयात. पॅन छानपैकी गरम करून घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकला आहे. तूप छानपैकी मेल्ट झालं की यामध्ये दोनशे ग्रॅम खवा ॲड करून घेतला आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो आहे, खूप जास्त हाय नाही. पॅन गरम करतानाच फक्त गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी हाय फ्लेमवरतीच पॅन गरम करून घेतला होता आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ती लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती तुपामध्ये आपल्याला मस्त असा हा खवा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त घाई करायची नाही, व्यवस्थित खवा परतून घ्यायचा आहे. साधारणपणे तीन ते चार मिनिटाचा आपल्याला यासाठी वेळ द्यायचा आहे. त्यानंतर खव्यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. तर या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम खवा घेतला होता, तर त्यासाठी मी शंभर ग्रॅम एवढी पिठी साखर ॲड केली आहे. पिठी साखर ॲड केल्यानंतर मस्तपैकी परत एकदा छानपैकी हलवून घेत राहायचे आहे. याला थोडंसं पातळ पा मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ झाल्यासारखं होतं. आपल्याला या ठिकाणी घाबरण्याचे काही कारण नाही. याला नंतर घट्टसरपणा येतच चालतो, म्हणून कुठली काळजी न करता जी आपली प्रोसेस चालू आहे हलवण्याची ती तशीच चालू ठेवायची. गॅसची फ्लेम कुठल्याही परिस्थितीमध्ये हाय करायची नाही, अगदी लोच फ्लेम ठेवायची आहे. खूप जास्त हाय फ्लेम केली तर पेढे जे आहेत ते जळण्याची शक्यता असते किंवा त्यांना वेगळ्या प्रकारचा वास येण्याची शक्यता असते, म्हणून अगदी लो फ्लेमवरतीच आपले हे जे काम आहे ते आपण करत राहायचं आहे. सतत मी पाच मिनिटेला या मिश्रणाला हलवत राहिले आहे. आता तुम्ही पाहू शकता मिश्रणाचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे.
असे केल्यानेच मिश्रणाचा जो कलर आहे तो खूप छान प्रकारे चेंज होतो आणि आता जे मिश्रण आहे ते घट्टसर होत चालले आहे. आपल्याला या मिश्रणाची मस्त अशी एक गोळी बनवून घ्यायची आहे. जोपर्यंत मिश्रणाची गोळी बनत नाही तोपर्यंत आपल्याला याला कंटिन्युअसली हलवत राहायचे आहे. मोठा चमचा जर घेतला तर हलवण्याचा आपल्याला कंटाळा येतो, म्हणून अगदी छोटासा पोहे खाण्याचा जो चमचा आहे तोच घ्यायचा आहे. त्याने आपल्याला हलवताना खूप जास्त त्रास असा वाटत नाही आणि मस्तपैकी हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित हलवता येते. हलवताना मिश्रणाची गोळी बनायला लागली की समजून जायचं आहे की आता आपले पेढे बनवण्यासाठी तयार आहेत. या ठिकाणी याही मिश्रणाची मस्त अशी गोळी बनायला लागली आहे. हलवताना आपल्या लगेच लक्षात येतं की मिश्रणाची आता गोळी बनत चाललेली आहे. सर्व जे मिश्रण आहे ते तव्याच्या एका ठिकाणी येऊन मस्त असे सेट व्हायला लागते. तुम्ही पाहू शकता गोल गोल फिरवले तरी मिश्रण एका जागी थोडेसे स्थिर झाल्यासारखे वाटते. आता आपल्याला या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण असेच थंड होऊ द्यायचे आहे. थंड पाच मिनिटांनंतर हे मिश्रण मस्तपैकी थंड होते. त्याची आपल्याला एक मस्त अशी गोळी बनवून घ्यायची आहे. चमच्याला जे लागलेले मिश्रण आहे तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. पोलपाटावरती मस्त अशी गोळी तयार करून घ्यायची आहे. आपण पापडाच्या लाट्या करतो त्याप्रमाणे आपल्याला मस्त असा एक एक pedha बनवून घ्यायचा आहे. लाट्या करतो सेम तशीच प्रोसेस फॉलो करायची आहे. मध्ये बोटाने छानपैकी आकार देऊन घ्यायचा आहे. मस्त असे गोल गरगरीत खमंग असे आपले पेढे तयार होतात. पेढ्यांचा कलर तुम्ही पाहू शकता, असं वाटत आहे की पुरणाचीच आपण गोळी बनवून ठेवली आहे, एवढा पिवळा धमक कलर या पेढ्यांना आलेला आहे. मी सर्व पेढे बनवून तयार करून ठेवले आहेत. वरतून आता आपल्याला थोडंसं बदाम आणि केशर जे आहे ते लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर स्किप केले तरी चालते. असेच हे पेढे खूप छान आणि खूप सुंदर असे दिसतात. या ठिकाणी माझ्या मुलीने आणि मी यावरती केशर आणि बदाम ठेवून घेतले आहेत. तर मस्त असा खमंग केशर बदामचा आपला हा pedha रक्षाबंधनसाठी तयार झालेला आहे. तर नक्की ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा, खूप जास्त वेळ लागत नाही. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.